नमस्कार मित्रांनो, आज आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचे वर्ग कसे काढायचे हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण एक छोटी संख्या घेऊया, जसे की पंधरा. तर पाचचा वर्ग पंचवीस आणि एकच्या नंतरची संख्या दोन, तसेच एक गुणिले दोन बरोबर दोन आणि पंचवीस जशास तसे खाली. उत्तर येते दोनशे पंचवीस. आता आपण जरा मोठी संख्या घेऊया, पंचेचाळीस. पंचेचाळीस मध्ये पाचचा वर्ग पंचवीस आणि चारच्या नंतरची संख्या पाच, चार गुणिले पाच बरोबर वीस आणि पंचवीस जशास तसे खाली. मग उत्तर येते दोन हजार पंचवीस. तुम्ही कमेंटमध्ये सांगा उत्तर बरोबर येत आहे का. तर आपण आणखीन एक संख्या घेऊन पाहूया, पंच्याऐंशी. यामध्ये पाचचा वर्ग पंचवीस, आठच्या नंतरची संख्या नऊ, आठ गुणिले नऊ बहात्तर, पंचवीस जशास तसे खाली. उत्तर येते सात हजार दोनशे पंचवीस. उत्तर बरोबर असल्यावर कमेंटमध्ये.